श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस, दत्त महाराजांचा जन्म, दत्त जयंती हा आपल्या प्रत्येक दत्त भक्तासाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अतिशय अतिशय महत्त्वाचा आणि मला नाही वाटत की याच्यापेक्षा मोठा कोणता उत्सव असेल किंवा कोणता दिवस असेल. खूप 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 महत्त्वाचा दिवस. दत्तभक्त, स्वामी सेवेकरी अगदी वर्षभरापासून या दिवसाची वाट बघत असतात. या दिवशी तुम्हाला कोणतीच सेवा करणं शक्य झालं नाही, कोणताच म्हणजे आपण म्हणू शकतो की दत्त जन्म तुम्हाला तुमच्या घरात करणं शक्य झालं नाही, कारण काहीही असू द्या, फक्त तुम्ही ही दत्त महाराजांच्या जन्माची कथा जर तुम्ही ऐकली ना, दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर होईल, दत्त महाराजांचा आशीर्वाद नक्की आपल्याला मिळेल. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं हे अनन्य साधारण असं महत्त्व आहे. गुरु म्हणजे मी आता मला सांगताना सुद्धा मी भावूक होते, जे काही आहे ती दत्त महाराजांमुळे आहे. दत्त महाराज खरीच खरंच तुम्ही अगदी मनापासून कोणतेच देव किंवा महाराज असं म्हणत नाही की तुम्ही चोवीस तास सेवा केली म्हणजेच मी तुला पावणार किंवा मी तुला प्रचिती अनुभव देणार नाही. दिवसातून एक वेळा तुम्ही फक्त एक वेळा श्री गुरुदेव दत्त म्हणा, पण ते अंतकरणापासून म्हणा, अगदी मनापासून म्हणा, स्वामी आपले महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देणार, पण ती तळमळ, ती आत्मीयता तुमच्यामध्ये असायला हवी. आणि बऱ्याच वेळेला आपण चोवीस तास सेवा करा, पण त्या सेवेमध्ये आपलं लक्षच नसेल, आपलं मनच नसेल, ती तळमळच आपल्यामध्ये नसेल, तर त्या सेवेला काहीही अर्थ नाही. त्यामुळे जिथे तुम्ही हारला आहात, जिथे तुम्ही संपला आहात, तुम्हाला वाटतं की आता माझ्या आयुष्यामध्ये पुढे काहीच नाहीये, दत्त सेवेमध्ये या, आयुष्याचं कल्याण होईल, शंभर टक्के होईल. महाराजांच्या हातामध्ये आपलं बोट देऊन तर बघा, महाराज तुम्हाला प्रत्येक प्रत्येक जी काही तुमच्यावर आता परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधून बाहेर शंभर टक्के काढतील, पण त्यांच्यावर विश्वास तर ठेवा, दत्त सेवेमध्ये तरी या आणि त्यांच्या हातामध्ये आपलं बोट तर द्या. महाराज त्यांच्या हातातून तुमचं बोट कधीच सोडणार नाहीत, पण तुम्ही एक निश्चय करा की एक विश्वास त्यांच्यावर ठेवा की तु-, तुम्ही स्वतः कधी आपलं बोट त्यांच्या हातातून काढून घेणार नाही. कारण आपले शेजारी, आपल्या घरातली मंडळी, आपले नातेवाईक, त्यांना तुम्ही एक दिवस दुःख सांगा, दु-, दोन दिवस दुःख सांगा, तीन वेळेस दुःख सांगा, ते ऐकून घेतील. पण चौथ्या वेळी ते म्हणतील अरे याचं काय रोजचंच रडगाणं आहे, ते तुमचं ऐकून घेणार नाहीत. अगदी ते तुमच्या समोर येण्यासाठी, तुमच्या जवळ येण्यासाठी सुद्धा टाळाटाळ करतील. पण आपले महाराज असे आहेत, तू तुम्ही कितीही दुःख सांगा, कितीही त्यांना काही सांगा, ते तुम्हाला कधीच म्हणणार नाहीत अरे तू किती दुःख सांगतोय, कधीच म्हणणार नाहीत. तुम्ही त्यांच्यावर रागवा, ओरडा, बोला, प्रेमाने बोला, ते तुम्हाला कधीच काही म्हणणार नाहीत. उलट ते तुम्हाला या सर्व परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतील, मदत करतील. हे शंभर टक्के तितकंच खरं आहे. फक्त विश्वास असावा, श्रद्धा असावी. आता बघूया आपण दत्त महाराजांच्या जन्माची कथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता सुरू करूया.
त्रयमूर्ती दत्तरा दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा, असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते. त्यात हिरण्यगर्भ झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तऋषींपैकी अत्रींची पत्नी अनुसूया हे श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाले, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसूया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होते. वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी भिक्षुकाचा वेश धर धारण केला. मग ते तिघेजण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया आश्रमात एकटीच होती. ते अनुसूयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत आंदण चालू असते. अतिथी अभ्यांगतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जाऊ. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसूयेला आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसावयास आसन दिले. त्यांना अर्घ्य पाद्य देऊन गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत मी पान वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलेलो आहोत, आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे असे म्हणून अनुसूयेने त्यांना बसावयास पाट दिले, पाने मांडली व अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे, तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे, म्हणून अंगावर वस्त्र न ठेवत आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जाऊ. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल. आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल, विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसूया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीते गाऊ लागली. ती बाळेने बाळके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची नव्हती, त्यांना हवे होते ते आईचे दूध. त्याच वेळी अनुसूयेला वात्सल्याने पान्हा फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसूयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बाळकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले. अनुसूयेने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ही तीन बाळ म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश अत्रे पुढे प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसूयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनुसूया हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहेत, तुम्ही यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसुयेचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला आणि अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसुयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रेय महाप्रभू हाच गुरु परंपरेमुळे पीठ आहे. अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रा श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. मग तो सिद्धयोग्यांना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा. सिद्धयोग्यांनी तथास्तु म्हटले. दत्तात्रेयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. तर या पद्धतीने दत्त महाराजांच्या जन्माची कथा आपण ऐकली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.